आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. हिंगोली जिल्ह्यातील वसमत नगर परिषदची निवडणूक सध्या रंगात आली आहे. प्रत्येक पक्ष प्रचाराला लागलाय. वसमत नगर परिषदमध्ये महायुती तुटली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष एकमेकांविरुद्ध लढत आहेत. वसमत शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची मुख्य लढत काँग्रेस पक्षाशी असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता मनमोहन बाहेती असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष व इतर उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी आमदार राजू नवघरे जोरदार प्रचार करत आहेत. यावेळी कॉर्नर सभांचं आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कॉर्नर सभांना चांगला प्रतिसाद मिळतोय. नागरिकांचा प्रतिसाद चांगला मिळत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनोबल उंचावलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते कन्हैया बाहेती यांनी एका कॉर्नर सभेत बोलताना सांगितले की वसमत शहराचा रखडलेला विकास आमदार राजू नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 22 तारखेनंतर पूर्ण करणार असल्याचं मी वचन देतो. नगर परिषदमध्ये सामान्यांची प्रत्येक कामं केली जाणार असून यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन कन्हैया बाहेती यांनी केलंय.
की हा रस्ता जो जसा बंद होता तो रस्ता कधीच बंद नव्हता, रस्ता चालूच होता, आजही रस्ता चालूच आहे. परंतु राजकीय फायदा उठवण्यासाठी असं सांगितलं की आमच्या नेत्यानं हा रस्ता केला. वास्तविक त्या तशी नाही, हा रस्ता मोकळा झालाय तो केवळ भैयासाहेब नवघरे यांच्या वतीनं. आमदार साहेब स्वतः उपोषणाच्या स्थळी आले. या रस्त्याचं एस्टिमेट झालेला आहे, त्याचा डीपीआरही मंजूर झालाय आणि त्याला बजेटही आलेलं आहे. म्हणून कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपणा सर्वांना मी नम्र विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला या प्रभागाच्या नगरसेवक पदासाठी
व्यासपीठावर उपस्थित आजच्या सभेचे अध्यक्ष चांदभाई, माझ्या राजकीय आयुष्याला ज्यांनी खऱ्या अर्थाने आज बळ दिलं, आपल्या वसमत नगरीचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे, उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या प्रभागातील होणारे भविष्याचे भावी नगरसेवक प्रथमेश जैन आणि स्नेहाताई या सर्व सोबतच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून माझी आई आहे. आज सकाळी माझी आई आपल्या सर्वांच्या संपर्कात येऊन गेली, आपल्या घराघरापर्यंत येऊन गेली. मी जास्त काही बोलत नाही, आम्हाला समोर पण सुद्धा भैयाला सभा आहे. मी एवढंच तुम्हाला सर्वांना वचन देतो, जो आपल्या प्रभागाचा रखडलेला विकास आहे हा येणाऱ्या एक 22 तारखेनंतर हे फक्त आणि फक्त राजूभाई यांच्या मार्गदर्शनाखाली मी, प्रथमेश आणि स्नेहाताई हेच करू शकतात. आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ, 2 घड्याळ आणि एक धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करावा. फक्त भैयांच्या समक्ष एकच शब्द देतो, भैयानं मला ज्या भैयांनी ज्या अपेक्षेने मला तिकीट दिले, मी ह्या अपेक्षेला तडा जाऊ देणार नाही आणि आपल्या समोर सर्वांना बसलेल्यांना सुद्धा मी वचन देतो, येणारे पुढचे 5 वर्ष हा फक्त आणि फक्त मी तुमच्या सेवेसाठीच उभा राहील. मला या लोकांसारखं खायची सवय नाही. आमच्या देवदयेनं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. मी फक्त आणि फक्त आपल्या सेवेसाठी उभा आहे. तरी आपण सर्वांनी आम्हाला संधी द्यावी एवढीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.